आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना काही काही गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे. तर त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे अलंकार किंवा त्याला आपण दागिने सुद्धा म्हणतो. तर हे दागिने किंवा अलंकार हे फक्त स्त्रीच्या सौंदर्यामध्येच भर घालतात असे नाही, तर त्या दागिन्यांचा स्त्रीच्या शरीराशी, तिच्या आरोग्याशी सुद्धा संबंध असतो. तर या दागिन्यांचा स्त्रीच्या आरोग्याशी कसा संबंध असतो हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, आणि मी शीतल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही सगळे मजेत असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दागिन्यांचा आपल्या आरोग्याशी काय संबंध आहे? तर दागिने फक्त हे स्त्रीचे सौंदर्य वाढवण्यासाठी नसतात, तर त्या दागिन्यांचा स्त्रीच्या प्रत्येक जो शरीराचा अवयव आहे त्या अवयवाशी त्या दागिन्यांचा संबंध असतो. म्हणून दागिन्यांना म्हणजे फार पूर्वीपासून आपण हे पाहत आलेलो आहे की आपले जे जुने लोक होते, आपल्या आजी, आपल्या आई आपल्याला सांगतात की बाई हातात बांगड्या घाल, कपाळाला कुंकू लाव किंवा टिकली लाव. तर ह्या सगळ्या गोष्टी उगाच ते आपल्याला सांगत नव्हते, तर त्यामागे, त्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी कारण होतं किंवा आहे. म्हणून त्या गोष्टी आजही आपल्या जीवनामध्ये प्रचलित आहे किंवा आपल्या संस्कृतीमध्ये त्या प्रचलित आहे. असं नाही की मला या सगळ्या गोष्टीची खूप शास्त्रोक्त माहिती आहे असं नाही, तर जेवढं मी वाचलेलं आहे किंवा जेवढं माझ्या ऐकण्यात आहे त्याच माझ्या माहितीच्या आधारे मी या व्हिडिओमध्ये आज काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यापैकी जे ठळक दागिने आहे, म्हणजे ज्याचा उपयोग स्त्री ही तिच्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा करते, म्हणजे रोज ती ते अलंकार ती धारण करत असते. तर ते अलंकार कोणते? तर बांगड्या, मंगळसूत्र, अंगठी, पैंजण, कुंकू किंवा टिकली ह्या ती तिच्या रोजच्या म्हणजे रोजच्या तिच्या जीवनामध्ये ती हे अलंकार धारण करत असते. तर माहिती आहे का, हे दागिने सोने किंवा चांदी या दोन धातूपासून बनलेले असतात. तर सोने हा जो धातू आहे हा आहे उष्णतावर्धक आणि चांदी जी आहे ही आहे शीतवर्धक, म्हणजे चांदी ही थंडावा देणारी आहे तर सोने हे उष्णता देणारे आहे. म्हणूनच ना त्या दोन्हीही धातूचा आपल्याला उपयोग होत असतो. तर त्यासाठी सोन्याचे दागिने जे आहे ना हे कमरेच्या वरच्या भागात म्हणजेच कान, हात, गळा या भागात सोन्याचे दागिने धारण केले जातात. तर आपली पाय, पायाची बोटं, कंबर या अवयवाकरता चांदीचे दागिने आहेत. तर याचं शास्त्रीय कारण म्हणजे आपल्या शरीराचे तापमान संतुलित राहण्यासाठी या गोष्टी धारण करायच्या असतात. तर माहिती आहे का कानातले घातल्याने काय होतात? तर आपल्या कानाच्या ठिकाणी 80 केंद्रबिंदू असतात. तर आपण ज्यावेळी कानामध्ये सोन्याचा दागिना घालतो त्यावेळी ते केंद्रबिंदू जागृत होतात. आणि आपण गळ्यामध्ये कंठा, नेकलेस किंवा मंगळसूत्र असे दागिने ज्यावेळी घालतो त्यावेळी आपल्या गळ्यावर त्याचा दाब पडत असतो आणि त्यामुळे गलगंड, थायरॉइड यासारख्या समस्यांना ते फायदेशीर ठरत असते. आणि मंगळसूत्र जे आहे ना, ते मंगळसूत्रसुद्धा आपलं अनाहत चक्र ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्या मंगळसूत्राची लांबी असावी, जेणेकरून त्या अनाहत चक्राला स्पर्श होऊन ते जागृत होतं. डाव्या हाताच्या बोटात अंगठी घातल्यामुळे आपले हृदयाचे रक्ताभिसरण सुरळीत होते. आणि हातात बांगड्या घातल्यामुळे आपलं जे मनगट आहे त्या ठिकाणी त्या बांगड्यांचं घर्षण होत असते आणि तिथले जे आपले ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहे आपल्या मनगटाच्या तिथले, ते ॲक्युप्रेशरचे पॉईंट दाबले जातात आणि आपल्या मनगटावर सतत त्या बांगड्यांचं घर्षण होत असल्यामुळे आपलं रक्ताभिसरण सुरळीत राहते. आणि असं म्हणतात की बांगड्या घातल्यामुळे स्त्रीला ऊर्जा प्रदान होत असते आणि त्यामुळे स्त्री आपले रोजच्या जीवनातले दैनंदिन कार्य अत्यंत खंबीरपणे किंवा अत्यंत सक्षमपणे न थकता ती आपल्या कुटुंबातले जी तिचं रोजचं जे काम आहे ती करत असते. तर हे कशामुळे साध्य होते? तर ते जे अलंकार तिने धारण केलेले असतात त्याचा तिला फायदा होत असतो. त्यामुळे ती आपल्या कुटुंबातील जबाबदारी जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे निभावू शकते. आणि माहिती आहे ना तुम्हाला की जेव्हा बायकांमध्ये वाद होतात किंवा ज्या ग्रामीण भागातल्या स्त्रिया वगैरे आहे ज्या भांडायच्या वेळी आपले ना हातातल्या बांगड्या मागे करतात, तर हे कशाचं प्रतीक आहे की असं केल्यामुळे तिला ऊर्जा प्राप्त होत असते. तर आता हे खरं की खोटं मला माहीत नाही, तर पण हा पण त्यामागे एक म्हणजे कारण आहे की तिला त्यातनं ऊर्जा प्राप्त होत असते. आणि पायामध्ये चांदीचे पैंजण घातल्यामुळे आपल्या पायाची हाडं मजबूत होत असतात.
चांदी ही शीतवर्धक असल्यामुळे आपल्या म्हणजे शरीराचे तापमान जे आहे ते नियंत्रित राहण्यास मदत होते. आणि असं म्हणतात की त्या पैंजणातून जो घुंगरांचा आवाज होत असतो, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात की त्या पैंजणातनं जो घुंगराचा आवाज येत असतो त्यामधनं सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक वातावरण घरामध्ये तयार होत असतं आणि आपल्या पायाची हाडं मजबूत होतात त्या पैंजणातनं. आणि जोडवी घालण्याचा सुद्धा म्हणजे जी लग्न झालेली स्त्री आहे ती लग्न झाल्यानंतर किंवा जोडवी केव्हा धारण करतात की ज्या दिवशी त्या स्त्रीचं लग्न होते त्याच दिवशी ती जोडवी धारण केली जातात. तर याचं कारण काय आहे की जोडवी ही पायांच्या बोटामध्ये घातली जाते आणि आपल्या पायाच्या बोटापासनं एक नस आपल्या गर्भाशयापर्यंत गेलेली असते, म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयापर्यंत गेलेली असते. त्यामुळे जोडवी ही पायाच्या बोटामध्ये घातली जातात. त्यामुळे तिथे जे आहे ते पॉईंट, त्या पॉईंटवर दाब येतो आणि ती जी नस आपले म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयापर्यंत गेलेली असते तिचे कार्य सुरळीतपणे होण्यास मदत होत असते. त्यामुळे जोडवी ही लग्नानंतर स्त्रीच्या पायामध्ये, स्त्रीच्या पायाच्या बोटामध्ये धारण केली जातात. आणि पूर्वीच्या काळी न स्त्रिया कुंकू लावायच्या. आता कुंकू लावत नाही फारसं, पण आता टिकली लावण्याची पद्धत आली आहे. माझी आजी वगैरे मला आठवते की ती आधी ना तिच्या कपाळावर मेण लावायची आणि त्यावर कुंकू लावायची. तर ते कुंकू पसरू नये म्हणून त्यासाठी मेण लावलं जात होतं. आणि कुंकू लावण्याची जागा फिक्स होती की आपल्या दोन भुवयाच्या मधला जो भाग आहे त्यामध्ये कुंकू लावण्याची म्हणजे कुंकू लावलं जायचं. तर त्यामागे कारण असं आहे की एक्झॅक्ट त्या जागेच्या मागे आपलं आज्ञाचक्र असतं आणि त्यामुळे त्या जागेवर कुंकू लावल्याने आपले आज्ञाचक्र जागृत होऊन आपल्या मेंदूला चेतना पुरवली जाते. त्यामुळे कुंकू किंवा टिकली दोन भुवयाच्या मध्ये लावण्याचं महत्त्व आहे. कुंकू किंवा टिकली लावल्यामुळे डोकेदुखी, सायनस किंवा जे डोळ्याचे जे आजार आहे, डोळ्याची जी चेतना आहे ती चांगली राहण्यास फायदा होत असतो. त्यामुळे सुद्धा कुंकू आणि टिकली लावण्याचं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे जसे साडीमध्ये स्त्रीचे सौंदर्य खुलून दिसते, तसंच हे अलंकार सुद्धा स्त्रीचे सौंदर्य खुलवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि त्याचसोबत ते स्त्रीचं आयुष्य, ते स्त्रीचं आरोग्य जपण्यासाठी सुद्धा महत्त्वाची भूमिका निभावत असतात. तर असे हे अलंकार किंवा दागिने घालण्याचं महत्त्व आहे. तर जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ती जर तुम्हाला नक्कीच फायदेशीर किंवा उपयोगाची वाटत असेल तर मला तसं कमेंटद्वारे कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमचं जे मत आहे, तुमचा जो अभिप्राय आहे तो मला कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.